सस्नेह निमंत्रण. चिरंजीव ऋतिक, सौभाग्यवती भामाबाई श्री खंडू गेनभाऊ डुंबरे यांचे नातू व सौछाया श्री दत्तात्रय खंडू डुंबरे, राहणार साकोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांचे चिरंजीव आणि चिसौका प्रांजल कैलासवासी बबन महादू शितोळे यांची नात व सौभाग्यवती अरुणा श्री लक्ष्मण बबन शितोळे, राहणार कवठे येमाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांची कन्या.
हळद हिरोली, ओ हळद हिरोली लावा नवरीच्या गाली, हळदीन नवरीचा अंग महाखवा, पिवळी करून तिला सासरी पाठवा. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी.
यांचा शुभविवाह शुक्रवार दिनांक बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार सोळा वाजता संपन्न होत आहे. तरी या शुभमंगल प्रसंगी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. विवाह स्थळ चारंगबाबा मंगल कार्यालय, बेल्हा जेजुरी हायवे, पंचतळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. निमंत्रक श्री दत्तात्रय खंडू डुंबरे, श्री शंकर खंडू डुंबरे, श्री अशोक लहू शिंदे, समस्त डुंबरे परिवार, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी, साकोरी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.